कर्जत तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या दुबार भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावर शासनाकडून पंचनामे करण्यात आले आणि शेतकऱ्यांनी E-KYC देखील पूर्ण केली. तरीही नुकसान भरपाईचा निधी उपलब्ध असून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश भगत आणि ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवून तहसीलदार यांना निवेदन सादर केलंय.
मे महिन्यातच कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सर्वसामान्यांचे जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात घेतलेले दुबार भात पीक या पावसामुळे मोठ्या प्रमाणात खराब झालं. तसंच आंबा बागायतदारांचंही मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास निघून गेल्यानं शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. महसूल विभागाकडून पिकांच्या नुकसानीची भरपाई दिली जाणार होती. यासाठी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी शेताच्या बांधावर जाऊन पंचनामे केले. पात्र शेतकऱ्यांनी मे दोन हजार पंचवीस मध्ये E-KYC प्रक्रिया पूर्ण केली होती, परंतु अजूनही त्यांच्या बँक खात्यांमध्ये नुकसान भरपाईचा निधी जमा झालेला नाही. शिवाय सध्या E-KYC प्रक्रिया बंद असल्यामुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी आणि ज्या शेतकऱ्यांची E-KYC राहिली आहे त्यांना ती पूर्ण करून लाभ मिळावा, यासाठी भारतीय जनता पार्टीचे कर्जत शहर मंडल अध्यक्ष राजेश भगत आणि ग्रामीण भाजप मंडल अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी यावर आवाज उठवला असून यासाठी आज तहसीलदार धनंजय जाधव यांना निवेदन दिलंय. दरम्यान तहसीलदारांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका दर्शवली असून आवश्यक ती कार्यवाही केली जाईल असं सांगितलंय. दरम्यान निवेदन देताना भाजपचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय जनता पक्ष कर्जत तालुक्याच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना जे अवेळी पावसानं प्रचंड असं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, आपण बघतोय की जवळपास एप्रिल मे पासून मान्सूनपूर्व पावसाला जी सुरुवात झाली त्या पावसाच्या तडाख्यामध्ये आम शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आलेलं हाताशी आलेलं पीक त्या ठिकाणी अक्षरशः शेतकऱ्यांनी ते पीक तसं तसं शेतात ठेवलं. उभ्या पिकावर त्या ठिकाणी पावसाचं पाणी पडल्यामुळे ते पीक कापू शकलं नाही. अशा अवस्थेमध्ये शेतकरी अत्य अत्यंत प्रचंड असा त्रासामध्ये संकटात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये शासनाकडनं जे नुकसान भरपाई व्हायला हवी, मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, ह्या साऱ्या यंत्रणा या हे काम करताना कुठेतरी त्या ठिकाणी कामचुरकापणा करते आणि त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं. माननीय तहसीलदार साहेबांनी या संदर्भामध्ये उद्याच सकाळी त्या ठिकाणी मंडल अधिकारी, तलाठी आणि कृषी अधिकारी यांची संयुक्त बैठक या ठिकाणी उद्या तहसीलदार कार्यालयात लावलेली आहे. आणि तहसीलदार साहेबांना आम्ही हेच सांगितलं की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जो शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे, पूर्ण पीक त्याचं गेलं आहे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी. शासनाकडनं जे जे निर्देश येतात त्या निर्देशाची शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत त्याची पूर्तता करून जे काही E-KYC जो प्रश्न आहे, कधी कधी तुमच्या जे काही नेटवर्क असतं किंवा त्याचा इश्यू येतो, सर्व्हर डाऊन होतो, या इश्यूतनं कुठेतरी मार्ग काढून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिले. माननीय तहसीलदार साहेबांनी त्या त्या बाबतीमध्ये सकारात्मक आपल्याला स्पष्टपणानं संकेत दिलेत. उद्याच त्या बैठकीमध्ये तशा सूचना संबंधित मंडल अधिकारी, तलाठी आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांचे देतात आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी जे काही नुकसान भरपाई शासनाकडे येईल ते त्यांना मिळावी आणि संकटात आलेल्या शेतकऱ्याला काही अंश तरी दिलासा त्या मदतीमुळे निश्चित मिळेल, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. कर्जत तालुक्यातील जे तमाम शेतकरी जे भात पीक उत्पादन घेतात किंवा फलामध्ये आंब्याचं उत्पादन घेतात, यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं होतं. हे नुकसानाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई सरकारमार्फत आलेली आहे, परंतु याची जी ई के वाय सी करायची होती, जी ई के वाय सी पन्नास टक्के जवळजवळ शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे, परंतु अद्यापही त्यांच्या बँक खात्यावर एक रुपयाही पाठवलेला नाही आहे. तसेच जे ई के वाय सी पन्नास टक्के शेतकऱ्यांची जी राहिलेली होती ती ई के वाय सी आताही होत नाही. शेतकरी ई सेवा केंद्रा केंद्रावरती फेऱ्या मारतात, परंतु ती ई के वाय सी तिथे होत नाही, ती थांबवलेली आहे. ती का थांबवलेली आहे आणि नुकसान जी जी ई के वाय सी झाले त्यांचं आज अद्याप पैसे का पाठवले नाही, यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी करून कर्जत कडून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे की ज्यांची ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झाली आहे त्यांना त-, त्यांची जी नुकसान भरपाईची रक्कम आहे ही त्वरित त्यांच्या खात्यावर निर्गमित करण्यात यावी. तसेच जी ई के वाय सी तुम्ही थांबवलेली आहे ती ई के वाय सी वरिष्ठ लेवलला तुम्ही बोलून आणि ती ई के वाय सी तुम्ही त्वरित चालू, चालू करावी, असं आम्ही निवेदन आज भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका यांच्या वतीने तहसीलदार साहेबांना दिले.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.